Stand up comedian kunal kamra पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलाय आणि यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्यावरती kunal kamraचं निशाण आहे. मुख्यमंत्री Fadnavis यांनी kunal kamraला अवकातीच्या बाहेर आहे असं म्हटलं, पण kunal kamraने देखील मुख्यमंत्र्यांना जसंच तसं उत्तर देऊन थेट चॅलेंज दिलंय. नेमकं काय घडलंय चला सविस्तर पाहूया. kunal kamra आणि मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्यामध्ये वाद सुरू होतो एकोणीस मे दोन हजार पंचवीस याच तारखेला मुख्यमंत्र्यांनी इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये म्हणले, कुणाल कामरासारख्या लोकांना दुर्लक्ष केलं पाहिजे, यांची काहीच अवकात नाही,
ऐसे लोगों को इग्नोर करना ज्यादा ठीक होता है, इनकी औकात नहीं है.
करेक्ट.
या उलट आपण त्यांच्यावरती लक्ष देऊन त्यांना महत्त्व देतोय. आमची लोकं शिवसेना आणि भाजपसाठी भावनात्मक आहेत, त्यांच्या प्रतिक्रियाच कुणाल कामरासारख्या लोकांना प्रसिद्धी मिळवून देतात, नाहीतर याचा शो पाहण्यासाठी चार लोक देखील येणार नाही, असं मुख्यमंत्री यांनी इंडियन एक्सप्रेसला मुलाखत देताना कुणाल कामराची इज्जत काढली. पण कुणाल कामराने मुख्यमंत्रीच्या या प्रतिक्रियेला शांतपणे ऐकलं नाही, या उलट मुख्यमंत्र्यांना चिडवत ट्विटरवरती एक पोस्ट केली. ट्विटरवरती कुणाल कामराने मुख्यमंत्र्यांना अगदी चतुरपणाने टोमणे मारले. kunal kamra मुख्यमंत्र्यांना म्हणाला, हॅलो देवेंद्र Fadnavis, तुम्ही बरोबर बोलताय, राजकीय दृष्ट्या माझ्याकडे लक्ष न देणं हे उचित आहे. माझी काही अवकात नाही, माझ्या शोला फक्त चार लोक येतात, कृपया करून तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष करू शकता का? मी ऑक्टोबर महिन्यामध्ये ठाणे, नवी मुंबई, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर आणि औरंगाबाद या ठिकाणी मी शो करणार आहे. शिंदे शिवसेना संघ बोलणं करून माझ्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. कुणाल कामराने चतुराईने दिलेले हे उत्तर मुख्यमंत्र्यांच्या जिव्हारी लागणार होतं. मुख्यमंत्री Fadnavis म्हणाले होते, कुणाल कामरासारख्या लोकांकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. त्याच शब्दाचा हत्यार बनून त्याने मुख्यमंत्री Fadnavis यांना उत्तर दिलं. कुणाल कामराचा हा वाद काही जुना नाहीये. त्याने या अगोदर त्याचा शो नया भारत यामध्ये एकनाथ शिंदे यांना एका गाण्यावरून चिडवलं होतं. त्या गाण्याचे बोल होते, ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी. त्यावेळेस त्यांनी गाण्यामधून शिंदेंना चिडवलं होतं आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांना. ऑक्टोबर महिन्यामध्ये त्याचे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये शो होणार आहे. मग अशा वेळेस मुख्यमंत्री आणि शिंदे त्याच्या कार्यक्रमाकडे दुर्लक्ष करतील का? या सर्वांवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.